नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन दिवस आणि नवीन सुरुवात. तर मस्त सकाळ सकाळ किचनमध्ये आलेले आहे मी, कारण आज मला नाश्ता बनवायचा आहे. तर आज नाश्त्यासाठी मी पोळा बनवला आहे अंड्याचा, कारण का पप्पांनी, आईनी, प्रीतनी सगळं कालचं जे चिकन मटन होतं ते भाकरीसोबत खाल्लं, पण मला ते कंटाळा आला आता खाऊन, जास्तच होतं जरा चिकन, म्हणून मी विचार केला माझ्यासाठी मी अंड्याचा मस्त पोळा टाकते आणि तो खाते. तर आणि आज जाणार आहे आई घरी, त्यामुळे आई आणि मी सोबत भाकरी खातो, मग आई जाईल घरी. तर आता माझं चालू आहे, गॅसवर ठेवलेला आहे मी अंड्याचा पोळा मस्त. याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि मिरची न घालता मी मसाला घातलाय. मला मसाला आवडतो, कारण मध्ये मध्ये मिरची जास्त तिखट लागली तर मग म्हणून मी मसाला टाकते. तर ऑलमोस्ट झालेला आहे माझा, तर मस्त भाकरीसोबत खाणार आहे. तर या मंडळी नाश्त्याला आज आईने भाकरी केले सकाळच उठून तांदळाची, आणि आहे मी बनवलेला अंड्याचा पोळा बनवलाय माझ्यासाठी. आई सुद्धा भाकरी खाते, आई मटणासोबत भाकरी खाते आणि मग आई थोड्या वेळात निघेल, है नाही?
निघणार आता.
आता परत कधी येणार?
परत आले 4 दिवसांनी.
<laughs> चलो या नाश्त्याला. तर मंडळी आत्ताच आम्ही आईला सोडून आलो घरी. पाऊस पडत होता खूप जास्त, पटकन सोडून आलो तिला आणि आता आम्ही घरी आलो. आणि आज प्रीतची सुट्टी आहे, तर प्रीतला सुट्टी आहे तरी पण तो काही ना काही घरातली कामं करत असतो. तुम्हाला दाखवते मी काय करतोय तो आता काम त्याचं. काय चाललंय?
आमचा शू रॅकचा काम चालू आहे, त्याच्यासाठी सिमेंट आणलाय, लादी बसवतोय.
अच्छा, ओके. तेवढं त्यांनी खोदलं पूर्ण खालचं जे आहे ना, इथे त्याला रॅक बनवायची आहे शूजसाठी. हे आधी आमच्या लक्षात नाही आलं है ना.
वर हा, आधी लक्षात नाही आलं, म्हणलं काहीतरी आपण ठेवू तिथे ओपन रॅक, पण आता सध्या कुत्री वगैरे येतात ना, मग ते
हा, चप्पल घेऊन जातात आमची, त्यामुळे.
आणि ते बाहेर पण चप्पल चांगली नाही दिसत, म्हणून एक रॅक बनवावी म्हणलं तर बनवतो.
हा, जसं रोज जेवढा जेवढा त्याला वेळ भेटेल कामावर तेवढं तो पूर्ण तो खोदलं त्यांनी.
मी इकडे आहे.
तू इकडेच आहेस, मी कुठे काय बोलले, मी सांगते की रोज येऊन कामावरून जेवढा वेळ त्याला मिळायचा तेवढा तो रोज खोदायचा. ते विटा वगैरे सगळ्या काढलं आणि आता पूर्ण प्लेन केलं आणि त्याच्या आतमध्ये तो आता लादी बसवतोय, प्लाऊड वगैरे आणलंय त्यांनी सगळं. तसं क्रिएटिव्ह माणूस आहे माझा, काय ना काय काम करतच असतो तो. तर आता करतोय <laughs> लादी बसवतोय, सगळं ओटीवर सगळा पसारा आहे त्याचा कामाचं काही ना काय. तर असा आमचा सुट्टीचा दिवस चालू आहे. प्रीतचं काम चालू आहे काही ना काही. मी इकडे आहे, माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम करते आणि थोडा आराम करते बसून. असं सकाळी नाश्ता एवढा झाला की पोट भरलंय, आता काय खायची इच्छा नाही आहे माझी तशी, तरी पण प्रीतला लागेल भूक, कारण तो काम करतोय, त्याच्यासाठी काहीतरी देईन मी त्याला. तसं पण फ्राय केलेलं चिकन आहे, त्याला ते आवडतं, मग त्याला आता मी ते गरम करून देते, मग त्याचं पण पोट भरलं. मग संध्याकाळी काहीतरी बनवेन मी.
गुड इव्हनिंग मंडळी. मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि भरपूर पाऊस पडत आहे. पाऊस आणि वारा खूप जोराचा आहे. फ्रीजचं सुद्धा काम झालेलं आहे आणि आता थोडंसं गरम गरम खाण्याची इच्छा झालेली आहे. चहाची वेळ तशी झालेली आहेच, म्हणून मी ठरवलं की थोडा काहीतरी नाश्ता बनवूया. तर उपमा बनवायचं ठरवलं आहे. तर सगळं कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे कापून घेतलं आहे, सगळं पाणी तापत ठेवलं आहे मी आणि रवासुद्धा भाजून घेतलेला आहे. तर पटकन मी उपमा बनवतो आणि तो खातो आणि मग संध्याकाळचं माझं रुटीन चालू होईल. कचरा वगैरे काढायचा आहे, देवपूजा आहे, प्लस मला कपड्यांच्या घड्यासुद्धा घालायचा आहे. तर चला पटकन आपण उपमा बनवूया. गरमागरम उपमा रेडी आहे. थोडं पाणी जास्त झालं असं मला वाटतंय, पण ठीक आहे, तो सुकल्यानंतर होईल. मस्त त्याच्यावरती मस्त लिंब पिळायचा आणि खायचा. या उपमा खायला. थोडा वेळ झाकण ठेवते. तर मंडळी, आपला नाश्ता रेडी आहे. गरमागरम उपमा आणि चहा. उपमा करतानाच मी चहासुद्धा ठेवला होता, तर चहासुद्धा त्याला देते मी. तर आता मस्त आम्ही नाश्ता एन्जॉय करतो, मग बाकीची कामं. तर मंडळी, आताच आमचा चहा नाश्ता झालेला आहे. आता पटकन मी कचरा आणि लादी पुसून घेते. दिवा लावायचा आहे. जेवण थोड्या वेळात करेनच, तिथपर्यंत म्हणजे कपडे पण घड्या घालून ठेवायचे. तर मी बाकीची कामं पटापट पटापट करून घेते एक एक. तर असा हा आता इथे बेडरूममध्ये एवढा पसारा पडलाय. कपडे घडी घालून ठेवायचे आहेत, अर्धे केलेत, अर्धे करायचे आहेत. दोघांचे कपडे वेगवेगळे करून ठेवायचे आहेत. हा एक माझं इम्पॉर्टंट काम असतं संध्याकाळचं, कपड्यांच्या घड्या घालून ठेवायच्या. अजून मला हे कपाटामध्ये नीट लावायचं आहे. अजून जेवण आहे, भरपूर काम आहे. संध्याकाळचा माझा वेळ असा असतो.
प्रेस सुद्धा करायचे आहेत मला कपडे अजून.
A few moments later.
तर मंडळी, माझी सगळी कामं झालेली आहेत. आता मी उद्याच्या डब्याची तयारी करत आहे फ्रीजची. कारण का त्याची उद्या सकाळची ड्युटी आहे, त्यामुळे मला डब्याची तयारी आदल्या दिवशी रात्रीपासूनच करावी लागते. तर आता इथे मी वाल साफ करत बसलेली आहे. मस्त एकदम फ्रेश वाल आहे आणि एकदम कवळे कवळे दाणे आहेत त्याच्यात. ते सोलत बसले मी आता किचनमध्येच. सगळं काम वगैरे झालं, भांडी वगैरे सगळं उरकलं आहे. तर आता साफ करून ठेवते वाल, कारण का उद्या सकाळी डबा बनवायचा आहे, तेव्हा उद्या सकाळी खूप घाई होईल, म्हणून आदल्या दिवशीच मी वाल साफ करून ठेवते आणि डब्यामध्ये भरून ठेवेन. आणि सकाळी उठल्यानंतर पटकन ह्याची भाजी करेन आणि एका साईडला भाकरी किंवा चपाती करेन. तर असं असतं माझं की त्याची सकाळची ड्युटी असेल त्यावेळी मला त्याच्या डब्याची तयारी आदल्या दिवशीपासूनच करावी लागते रात्री, की काय करायचं आहे त्याला, डब्याला काय द्यायचं आहे आज. तर आता मी वाल साफ करत बसले. मस्त वाल आहेत, एकदम कवळे कवळे आहेत. म्हणजे कवळे आहेत म्हणजे पटकन शिजतील, जास्त वेळ नाही लागणार त्यांना. तुम्ही बघू शकता मस्त हिरवेगार आहेत आणि दाणे पण एकदम असे मोठे नाही आहेत. तर मस्त वाल भेटले मला मार्केटमधून, तर मी घेऊन आले. का आता कशी वाल भिजलेली असतात त्यामुळे खराब होतात, पण हे चांगले निघाले. त्याची टरफलं अशी बाहेरून खराब वाटतात, पण आतमध्ये जे वाल आहेत ते खूप छान आहेत, म्हणजे कवळी आहेत एकदम दाणे त्याचे. आता साफ करते मी. इकडे एका साईडला पिशवी ठेवले आणि एका साईडला जाळीमध्ये टरफलं टाकते आणि अशी साफ करत बसते पटापट, म्हणजे म्हणजे उद्याच्या डब्याची तयारी सुद्धा झाली पटकन. तर आता माझे इथे सर्व वाल साफ करून झालेले आहेत, मस्त आहेत एकदम कवळे कवळे. ते या डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे मला उद्या जेवढे हवेत तेवढ्याची भाजी करता येईल. तर हे मी फ्रीजमध्ये ठेवते, जे उद्या मला हा डबा काढला, जेवढी हवी तेवढी भाजी करायची. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.